नमस्कार मित्रांनो, पुरुष उमेदवार असू द्या, स्त्री उमेदवार असू द्या, दोन्हीसाठी पण जर दहावी पास झाला असेल तर जवळपास अकराशे एकसष्ट पदांसाठी परमनंट सरकारी नोकरीसाठी या ठिकाणी अर्ज सुरू झालेले आहेत. महिलांनी सुद्धा आवर्जून फॉर्म भरला पाहिजे, कारण या ठिकाणी महिलांना शून्य रुपये फी आहे, म्हणजे कोणतीही फी नाही. संपूर्ण माहिती शेवटपर्यंत पहा, डिटेलमध्ये सर्व माहिती दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्र मैत्रिणी, जिवलग नातेवाईक सर्वांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा. सोबतच तुम्ही तलाठी भरती असेल, पोलीस भरती असेल किंवा इतर सर्व सरळ सेवा परीक्षांची, अंगणवाडी सुपरवायझर वगैरे वगैरे सर्व परीक्षांची तयारी करत असाल तर सरळ सेवा भरती म्हणून फक्त दोनशे ऐंशी रुपयामध्ये तुमच्यासाठी सर्व व्हिडिओ लेक्चर आहेत, ई बुक आहे, ऑनलाईन टेस्ट आहे, सर्व तुमच्यासाठी कंटेंट उपलब्ध केलेला आहे. तर याचा सुद्धा तुम्ही नक्की लाभ घेऊ शकता. सोबतच तुम्ही एन टी पी सी असेल, रेल्वे ग्रुप डी असेल याची जर तयारी करत असाल तर रेल्वे भरतीचं मागील दहा वर्षाचं अनालिसिस करून स्पेशल रेल्वे भरतीसुद्धा या ठिकाणी आपण हे सर्व कंटेंट तुमच्यासाठी फक्त दोनशे पंचावन्नमध्ये उपलब्ध केलेलं आहे. व्हिडिओ लेक्चर आहेत, ई बुक आहेत, पी डी एफ स्वरूपामध्ये नोट्स आहेत, ऑनलाईन टेस्ट आहे, सर्व कंटेंट तुम्हाला भेटून जाईल. अधिक माहितीसाठी बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. तर आपण येऊया मित्रांनो मूळ विषयावरती. जसं की या ठिकाणी जर बघितलं तर ही जी भरती आहे ती आहे सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स या डिपार्टमेंट अंतर्गत ही कॉन्स्टेबल, ट्रेड्समन ह्या वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी ही रिक्रुटमेंट आलेली आहे. आणि आप विशेष म्हणजे या ठिकाणी जर आपण बघितलं तर ऑनलाईन ॲप्लिकेशन आहेत आणि मेल आणि फिमेल दोन्ही पण कॅन्डिडेट या ठिकाणी फॉर्म भरू शकता. मग तुम्हाला साहजिकच प्रश्न पडला असेल की या ठिकाणी वेतन किती आहे, तर वेतन पण जबरदस्त आहे मित्रांनो. जसं की या ठिकाणी जर बघितलं लेवल तीनचं हे पद आहे, प्रति महिन्याला एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर एवढं या ठिकाणी तुम्हाला वेतन देण्यात येत आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी दोन वेगवेगळ्या पद्धतीचे विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. एक म्हणजे ज्यांचं फक्त दहावी झालेलं आहे ते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात आणि दुसरे विद्यार्थी म्हणजे ज्यांचं दहावी प्लस I T I झालेलं आहे ते विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. मग आपण या ठिकाणी माहिती घेऊया की नेमकं I T आयवरती कोणकोणती पदं तुम्ही भरू शकता आणि फक्त दहावी झालं असेल, तुमचं जर I T I झालं नसेल तर तुम्ही कोणकोणते पदासाठी फॉर्म भरू शकता हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर असे वेगवेगळी या ठिकाणी पदं आहेत मित्रांनो. या ठिकाणी आपण बघू शकता आपापल्या रिजननुसार सुद्धा आपण या ठिकाणी वेगवेगळी पदं पाहू शकता. तर आपण वेस्टर्न रिजनमधून येतो, त्यामुळे वेस्टर्न रिजनला या ठिकाणी आपण पाहायचं आहे. आपण वेस्टर्न रिजनमधून या ठिकाणी फॉर्म भरायचा. असे वेगवेगळे या ठिकाणी पदं आहेत. शिवाय जे एक सर्व्हिसमॅन आहे त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी पदं आहेत. मग आता एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये जर आपण बघितलं, एज्युकेशन क्वालिफिकेशन ठीक आहे, जे की दहावी पासवरती कोणतं आहे आणि बाकीच्या ट्रेडसाठी म्हणजे I T आयसाठी कोणते आहे. तसं इथं जर बघितलं इलिजिबिलिटी क्रायटेरिया एज्युकेशन क्वालिफिकेशन, तर जसं की इथं दिलं आहे मेट्रिक्युलेशन किंवा त्याच्या equivalent, okay, skilled trades. Skilled trades म्हणजे ज्यांना या ठिकाणी स्किल आहे, ज्यांना या ठिकाणी जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं बार्बर आहे म्हणजे कटिंग वगैरे केस क केस क वगैरे कापण्यासाठी, ठीक आहे, वेगवेगळे आहेत. बूट मेकर आहे, ओके, म्हणजे ज्यांना या ठिकाणी शूज वगैरे याच्यातलं नॉलेज आहे. तसंच या ठिकाणी जर बघितलं टेलर, कुक, कार्पेंटर, माळी, हे हे जे आहे ते ह्यांना ट्रेन ट्रेड म्हणजे स्किल ट्रेड म्हणतात. मग यासाठी काय पाहिजे मित्रांनो, तर यासाठी I T I पाहिजे. ठीक आहे, यासाठी I T I पाहिजे. मग तुम्ही sir sir without I T I म्हणजे फक्त दहावी पासवरून कोणती पदं आहे ते बघूया. मग इथं जर आपण बघितलं तर स्पष्टपणे दिलेलं आहे मॅट्रिक्युलेशन किंवा त्याच्या समतुल्य, म्हणजे ज्यांचं दहावीच्या समतुल्य एखादा डिप्लोमा वगैरे झाला असेल किंवा फक्त दहावी झाला असेल तर त्यांच्यासाठी कोणतं पद आहे, तर त्यांच्यासाठी जर बघितलं त्यांना अनस्किल्ड ट्रेड्स या कॅटेगरीमध्ये मोडलं जातं आहे. त्यांच्यासाठी जर बघितलं तर त्यांच्यासाठी आहे कॉन्स्टेबल किंवा स्वीपर हे पद आहे. आता कॉन्स्टेबल मी एक नाव का घेतलं, कारण व्हॅकन्सीमध्ये ना कॉन्स्टेबलचा दर्जा देण्यात आलेला आहे. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं तर या ठिकाणी स्पष्टपणे दिलेलं आहे की कॉन्स्टेबल स्वीपर. ठीक आहे, तर ह्या पदांसाठी तुम्ही काय करू शकता मित्रांनो, फक्त दहावी झाला असेल, टेन्थ झाला असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. बाकी तुमचं जर या ठिकाणी I T I झाला असेल तर मग ह्या पदांसाठी भरू शकता किंवा उरलेल्या पदांसाठी भरू शकता I T आयवाले. आणि दहावीवाले या ठिकाणी कॉन्स्टेबल स्वीपर ह्या पदांसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. जसं की या ठिकाणी महत्त्वाची नंतर गोष्ट येते किंवा परीक्षा फी किती आहे, कारण काय काय पदांना आपण बघतो मित्रांनो, T C S, I B P S यांच्या जर आपण बघितल्या सध्याच्या रिक्रुटमेंट तर हजार हजार रुपये, नऊशे नऊ रुपये फी आहे, त्यामुळे आपण चक्रावून जातो. परंतु इथं त्याचा ताण घ्यायची गरज नाही, कारण फी फक्त शंभर रुपये दिलेली आहे. कोणाला, तर जे ओपन कॅटेगरीत आहेत, ओ बी सी आहेत, ई डब्ल्यू एस आहेत त्यांना शंभर रुपये आहे. आणि ज्या महिला आहेत, ओके, इथं जर बघितलं तर ज्या फिमेल कॅन्डिडेट आहे किंवा फिमेलसोबतच अजून जे विद्यार्थी एस सी कॅटेगरीमध्ये आहेत, जे एस टी कॅटेगरीमध्ये आहेत, तर ते एक सर्व्हिसमॅन आहेत त्यांना तर शून्य रुपये आहे. म्हणजे त्यांना या ठिकाणी काय केलेलं आहे मित्रांनो, एक्झेम्प्ट केलेलं आहे, सवलत दिलेली आहे, म्हणजे त्यांच्यासाठी शून्य रुपये फी आहे. ओके, महिलांसाठी शून्य रुपये आहे, एस सी कॅटेगरीवाल्यांसाठी शून्य रुपये आहे, एस टीवाल्यांसाठी शून्य रुपये आहे, एक्स सर्व्हिसमॅनवाल्यांसाठी शून्य रुपये आहे आणि बाकी कॅटेगरीमध्ये पुरुष अनरिझर्व, पुरुष ओ बी सी, पुरुष ई डब्ल्यू एस यांना शंभर रुपये आहे. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. मग याचे किती स्टेजेस आहेत, तर एक तुमची फिजिकल टेस्ट होतील, दुसरी रिटन टेस्ट होईल आणि तिसरी मेडिकल तुमची एक्झामिनेशन होईल. अशा तीन स्टेजेसमधून आपल्याला जायचं आहे. म्हणजे महत्त्वाची आपण जर बघितलं तर तुम्हाला काय मित्रांनो, रिटन टेस्ट महत्त्वाची असणार आहे. महत्त्वाचा मुद्दा अजून पुढचा येतो तो म्हणजे वय किती लागतंय तुम्हाला यासाठी. जर आपण बघितलं तर वयाची मर्यादा काय आहे, एज लिमिट काय लागतंय, तर या ठिकाणी जर बघितलं अठरा ते तेवीस वर्ष, एक आठ दोन हजार पंचवीस या रू या दिवशी तुमचं कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त तेवीस वर्ष एवढं वय असेल तर तुम्ही फॉर्म या ठिकाणी भरू शकता. म्हणजे तुमचा जन्म दोन आठ दोन हजार दोन ते एक आठ दोन हजार सात, ओके, या ठिकाणी या दरम्यानचा पाहिजे आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. मग यामध्ये सवलतसुद्धा दिलेली आहे, जसं की जे विद्यार्थी या ठिकाणी एस टी कॅटेगरीमध्ये आहेत, एस सी कॅटेगरीमध्ये आहेत त्यांना या ठिकाणी पाच वर्ष सवलत दिलेली आहे. म्हणजे तेवीस प्लस पाच तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता, म्हणजे तुम्ही जवळपास जर अठ्ठावीस वर्षापर्यंत काय करू शकता, तुम्ही फॉर्म भरू शकता. तसंच जे या ठिकाणी ओ बी सी कॅन्डिडेट आहे तुम्ही या ठिकाणी तेवीस प्लस तीन वर्ष म्हणजे सव्वीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. एक सर्व्हिसमॅनसाठी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला सवलत दिलेली आहे. ओके, असं तुम्ही या ठिकाणी बघू शकता. बाकी कॅटेगरीसाठी सुद्धा थोड्या थोड्या या ठिकाणी सवलती त्यांच्या त्यांच्या आरक्षणानुसार या ठिकाणी दिलेल्या आहेत. मग त्यानंतर आता महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हाईट वगैरे किती लागते, ठीक आहे, हाईट किती लागते ते या ठिकाणी आपण बघून घ्या.
जे या ठिकाणी तुम्ही दहावी झालेला आहे, वयामध्ये पण बसलेला आहात, तर नंतर तुमचा या ठिकाणी क्रायटेरिया येतो उंचीचा. बजा बघा म्हणजे एवढ्या सगळ्या कॅटेगरीतून तुम्ही जर जात असाल तर नक्की फॉर्म भरला पाहिजे, कारण कॉम्पिटिशन खूप कमी होते. कारण एखाद्याचं दहावी झालं आहे पण वय बसत नाही, एखाद्याचं वय बसतं आहे पण उंची बसत नाही, त्यामुळे तुम्ही तिन्ही जर मध्ये बसत असाल तर नक्की तुम्ही फॉर्म भरायला पाहिजे, कारण क कॉम्पिटिशन त्या तुलनेने इथं कमी होत असतं. मग इथं जर बघितलं पुरुष उमेदवारांसाठी हाईट किती पाहिजे मित्रांनो, तर तुम्हाला हाईट पाहिजे आहे या ठिकाणी एकशे सत्तर सेंटीमीटर. ओके, आणि या ठिकाणी जर बघितलं चेस्ट म्हणजे छाती किती पाहिजे तर ऐंशी ते पंच्याऐंशी या दरम्यान तुमची छाती पाहिजे आहे, हे लक्षात तुम्ही ठेवायचं आहे. तसंच आता महिला कॅन्डिडेटसाठी जर आपण बघितलं हाईटचा क्रायटेरिया काय दिलेला आहे तर या ठिकाणी एकशे सत्तावन्न सेंटीमीटर तुम्हाला हाईटचा क्रायटेरिया दिलेला आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे फिमेल कॅन्डिडेटसाठी. ओके, चला अशा पद्धतीने आपण जी पण इम्पॉर्टंट माहिती आहे ती सर्व तुम्हाला या ठिकाणी सांगितलेली आहे. तर ॲप्लिकेशन कधीपासून कधीपर्यंत करायचे आहे ते सुद्धा या ठिकाणी आपण बघून घ्या मित्रांनो. तर जसं की तर आपण या ठिकाणी पाच तीन दोन हजार पंचवीसपासून या ठिकाणी ॲप्लिकेशन सुरू झालेले आहेत. तीन चार दोन हजार पंचवीसपर्यंत लास्ट डेट आहे. तर त्याच्या अगोदर तुम्ही काय करायचं, क्लोजिंग लास्ट डेट तीन चार दोन हजार पंचवीस, तर त्याच्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म सबमिट करायचे आहेत. ऑनलाईन फॉर्म भरायची link मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, आपल्या Examwadi टेलिग्राम चॅनलवर देतोय आणि याचा स्टडी मटेरियलसाठी सुद्धा तुम्ही आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरवरती संपर्क करू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा. Examwadi टेलिग्राम म्हणजे वेगवेगळे अपडेट भेटत राहतील. धन्यवाद.